Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वृद्ध शेतकऱ्याचे अपहरण करून बेदम मारहाण, रुपये 1700 व गळ्यातील सोन्याची चैन लंपास. पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडे थेट निवेदन. पैशाच्या जुन्या वादातून 70 वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचे अपहरण करून त्याला भर रस्त्यात अमानुष मारहाण करण्यात आली. यानंतर त्याच्या खिशातील ₹1700 रोख रक्कम व गळ्यातील सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावण्यात आली. या गंभीर घटनेनंतर जत पोलीस ठाण्याकडून योग्य ती कारवाई होत नसल्याचा आरोप करत पीडित वृद्धाने थेट पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडे लेखी निवेदन दिले आहे. बाजीराव गोविंद शिंदे, वय 70, डफळापूर, तालुका जत असे या वृद्धाचे नाव आहे. त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलेल्या निवेदनात सांगितले की दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ते मिरवाड रोडवरील पानपट्टी बंद करून घरी जेवणासाठी जात होते. त्यावेळी त्यांचा पुतण्या सुनील पांडुरंग शिंदे व त्याच्यासोबतचे दोन अनोळखी इसम मोटरसायकलवरून आले. त्यांनी तुला बघतोच असे म्हणत बाजीराव शिंदे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. नंतर जबरदस्तीने दुचाकीवर बसवून त्यांना जतमधील पारधी तांडा भागात नेले. तेथे देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करत सुनील शिंदे याने काठीने त्याच्या उजव्या पायाच्या टाचेमध्ये जोरदार मारून त्यांना जखमी केले. या हल्ल्यानंतर पीडिताच्या खिशातील रुपये 1700 रोख रक्कम व गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून आरोपी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पीडिताच्या पत्नीला राजू कोळी व अशोक शिंदे यांनी फोनवरून माहिती दिली. या गंभीर घटनेनंतर पीडित कुटुंबियांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मात्र त्यानंतरही आरोपीवर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप करत बाजीराव शिंदे यांनी अखेर थेट सांगलीचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी लेखी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी पुतण्या सुनील पांडुरंग शिंदे आणि दोन अनोळखी इसमाविरोधात कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी यापूर्वी सन 2017मध्ये झालेल्या छोटा हत्ती वाहन खरेदी विक्रीतील व्यवहाराचा उल्लेख करत त्यातून वाद निर्माण झाल्याचेही नमूद केले आहे. पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेकडे लक्ष. या घटनेने तालुक्यात खळबळ उडवली आहे. आता पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडून या प्रकरणात तातडीने कारवाई होते का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. गावकऱ्यात देखील संतापाची भावना असून पीडित वृद्धाला न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.